आजची रेसिपी तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच आहे काय असणार आहे, पण हीच रेसिपी अगदी आठ दिवस टिकणारी तसेच अगदी दाणेदार आणि खूप छान बघू शकता तुम्ही, अगदी पारंपरिक पद्धतीने आज इथे आपण बनवणार आहोत. कोणताही शॉर्टकट न वापरता अगदी आपल्या आजी आईच्या पद्धतीनं ही रेसिपी बघणार आहोत. थोडासा टाईम द्यावा लागतो, पण जे काही त्याचं टेक्स्चर येतं, जो काही तो दाणेदार बनतो, त्याला तर कोणतीच कसलीच कशाचीही तोडच नाही. अगदी आपण कुकरमध्ये सुद्धा बनवतोच, पण हा जो बनवतो अगदी पारंपरिक पद्धतीनं त्याची चवच अप्रतिम असते. इथे आपण खवा मावा काहीही न वापरता एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत आणि त्याच्यापासून हा गाजराचा हलवा बनवणार आहोत. याच्यातील चिकटपणा कमी होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी सांगणार आहे. तर एक जास्तीची स्टेप करून आपण इथे रेसिपी बघणार आहोत. तर कलरसुद्धा बघितला तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे गाजराच्या हलव्यासाठी. तर आता बघू शकता इथे गाजरं घेतलेले आहेत. कुठेही न वेळ करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा या पद्धतीची अशी मार्केटमध्ये खूप छान गाजरं आता थंडीच्या दिवसात येतात. तर इथे बघा आता या पद्धतीनं गाजर सगळे बघा वरचे जे त्याच्यावरती जी काही केसरं वगैरे असतात तर ती काढून घ्यायची आहेत, म्हणजे धागे असतात तर ते काढून घ्यायचे. या पद्धतीने बघा लाल गाजर मार्केटमध्ये भेट तेच घेऊन यायचं आहे. अगदी तोडूनसुद्धा तुम्हाला मी दाखवलं, आतूनसुद्धा खूप छान लाल गोडसर असतात. आता याच्या सगळी वरची साल काढून घेतलेली आहे. आता हे गाजर आपल्याला स्वच्छ पाण्याने एक वेळा धुवून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे गाजरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची ती म्हणजे याचा जो देठ आहे आणि जो खालचा बुडका असतो, वरचा टोकाचा आणि खालचा जो भाग आहे तर तो आपल्याला या पद्धतीने सुरीनं अगदी अलगद थोडासा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला छान असं गाजर किसतासुद्धा येईल. तर आता बघा मोठं मोठं छान असं बघा या पद्धतीनं आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही तीन तीन चार चार गाजरसुद्धा एका वेळी हातामध्ये असे पकडून किसू शकता, जेणेकरून पटकन किसलेसुद्धा जातात, आपला टाईमसुद्धा थोडासा वाचला जातो. आता बघा इथे खूप छान लालसर गाजराचा किस तयार झालेला आहे. हा किस आता आपण एका साईडला ठेवून देऊया. आणि आता बघा कढई गरम करायला ठेवली आहे. तर आता कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि या तुपामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स मी ते कट करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ताचे काप केलेले आहेत, बघू शकता. तर ते आपल्याला छान असे थोडेसे हलके ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर ते तुपावरती छान परतवून घेऊया.
या पद्धतीनं आता बघू शकता काढून सुद्धा घेतले. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला हा गाजराचा किस संपूर्ण घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला फक्त एक थोड्या वेळासाठी गाजर तुपावरती छान परतवून घ्यायचं आहे. सगळं गाजर काढून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि अगदी छान असं आपल्याला सगळीकडून तूप छान लागलं पाहिजे गाजराला. या पद्धतीनं आपल्याला गाजर छान मिक्स करून घ्यायचं आहे तुपावरती. आता बघा थोडंसं अजून आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी वितळवलेलं तूप वापरत नाही, जे घट्ट तूप आहे तेच वापरलेलं आहे. आता ते सुद्धा एक चमचा घालून या पद्धतीनं बघू शकता छान असं आपल्याला तुपावरतीच आपल्याला पहिलं गाजर छान परतवून घ्यायचं आहे. त्याच्याने आपल्या गाजरला वाससुद्धा म्हणजे जो फ्लेवर आहे तो सुद्धा खूप छान येतो आणि आपला हलवासुद्धा खूप छान अगदी तयार होतो. इथे आता बघू शकता दूधसुद्धा मी साईडला गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते दूध बघा एक लिटर आहे, तर त्याच्यातील किती अगदी थोडंसं दूध आपल्याला वापरायचं आहे. तर इथे एक किलो हलव्याच्या प्रमाणामध्ये सॉरी एक किलो गाजराच्या हलव्याच्या प्रमाणामध्येच मी तुम्हाला इथे प्रमाण सांगणार आहे. तर इथे बघू शकता एक लिटर दूध होतं, तर त्याच्यातील मी दाखवलं तुम्हाला एवढंच दूध घातलेलं आहे. म्हणजे इथे एक दीड ते दोन वाटी दूध फक्त इथे आपण यूज केलेलं आहे आणि ते दूध आपल्याला गरमच घालायचं आहे. आता बघा हे दूध घातल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं टेम्परेचर कमी झालेलं आहे. परत गॅस वाढवून छान असं दूधसुद्धा मिक्स करून घ्यायचे. परत आपल्याला आता बघू शकता काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दूध आटेपर्यंत आटतंय तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये पनीरसुद्धा घालायचं आहे. जो सिक्रेट पदार्थ मी बोलले तर हे इथे मी पनीर यूज करणार आहे आणि हे पनीर शंभर ग्रॅम होतं तर त्याच्यातील मी थोडंसं अर्धच घातलेलं आहे. तर हे पनीर जेव्हा घेतलं मी याच्यामध्ये घालण्यासाठी तर तेव्हा तुम्ही बघू शकता पहिलंच मी त्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं होतं, जेणेकरून त्याचा काही स्मेल असेल तर तो कमी होईल. आणि या पद्धतीनं बघा झाकण ठेवून मस्त छान मिक्स करून आपण वाफवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटासाठी छान वाफवून घेतल्यावर दूधसुद्धा छान आटलं गेलं आहे आणि टेक्स्चरसुद्धा बघू शकता खूप छान आलेलं आहे. आणि थोडंसं जेव्हा अगदी थोडंसं दूध त्याच्यामध्ये राहिलेलं असतं, तर त्यावेळी पूर्ण आटवायचं नाही, तर त्यावेळी आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे बघा आता मी साखरसुद्धा प्रमाणानेच घेतलेली आहे, म्हणजे इथे दोन वाटी दूध घेतलं आणि साखर बघू शकता इथे एक पूर्ण कप भरून आणि वरती एक ते दोन चमचे पोह्याचे इतपत घातलेली आहे. तुम्हाला थोडंसं गोड कमी हवं असेल तर तुम्ही इथे बरोबर एक वाटीसुद्धा किंवा एक कपसुद्धा वापरू शकता. तर आता याच्यामध्ये घालण्यासाठी आपण वेलची पावडर, वेलची जायफळची ताजी पावडर बनवणार आहोत. तर इथे पाच ते सहा वेलची घेतलेल्या आहेत, अख्ख्या वेलची, त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे एक चमचा. आणि आता इथे पाव म्हणजे अगदी छोटासा तुकडा आहे तर तो जायफळचा घातलेला आहे. छान या पद्धतीनं वाटून घेऊया. एक वेळा मिक्सरमधून छान बारीक फिरवून घेतलं. आता इथे चाळणीवरती काढून आपल्याला हे छान चाळून घ्यायचं आहे. आणि ती जी पावडर आपली आहे तर ती फ्रेश पावडर आज इथे आपण गाजराच्या हलव्यामध्ये वापरणार आहोत. आणि जो काही वरती त्याची फोलं वगैरे राहिलेली असतात तर ती आपण चहापत्तीच्या डब्यात टाकून ती सुद्धा यूज करू शकतो. आता बघा इथे झाकण ठेवून पूर्ण आपल्याला झाकण ठेवूनच प्रोसेस करायची आहे, जेणेकरून छान आपला दाणेदार सुद्धा हलवा होतो आणि मस्त शिजला सुद्धा जातो. टाइम सुद्धा थोडासा कमी लागतो या पद्धतीनं शिजवला तर. आता बघू शकता छान परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आणि साखर घातल्यामुळे साखरेचं छान पाणी सुद्धा झालेलं आहे. हे पाणी सुद्धा पूर्ण आपल्याला आटवूनच घ्यायचं आहे. छान पाणी सुद्धा बघू शकता आटतंय. तर आता आपल्याला थोडंसं बघा दुधावरची साई आहे, मी ठेवलेली होती साईडला, तर ती साई फक्त मी त्याच्यावरती घालतीये. अगदी तुम्ही फ्रीजमध्ये जर मलाई वगैरे साठवून ठेवली असेल वरची साई तर ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. म्हणजे कमीत कमी दूध, पण इथे थोडीशी साई वापरलेली आहे त्याच ताज्या दुधावरची. आणि इथे आपण वापरलेला आहे पनीर. तर या गोष्टींमुळे आपला जो गाजराचा हलवा बनणार आहे तो अगदी खवा माव्याच्या टेस्टसारखाच बनतो, खूपच टेस्टी, दाणेदार. आणि जी एक सिक्रेट ट्रिक आपण मी बोलले, एक स्टेप एक्स्ट्राची करणार आहोत, त्याच्याने अगदी छान त्याचं टेक्स्चरसुद्धा मस्त दाणेदार येतं. नक्की आपण ती पुढे बघूयात कोणती स्टेप आहे ती, तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा.
तर आता बघा छान शाई घातल्यानंतर सुद्धा मिक्स करून घेतलं. आता तुम्ही इथे बघू शकता पूर्ण सुकलेलं आहे पाणीसुद्धा साखरेचं छान अगदी बघू शकता तूपसुद्धा साईडनी सुटलेलं आहे. आता इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. आता हे तूपसुद्धा आपल्याला छान अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता गोडाचा पदार्थ म्हटलं की थोडं तरी त्याच्यामध्ये मीठ हे घालावंच, त्याच्याशिवाय चव छान येत नाही. तर अगदी बघा चिमूटभर इथे मी मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वेलची जायफळची जी पावडर आपण ताजी फ्रेश बनवून घेतलेली आहे तर ती घालून घेतली आणि या पद्धतीने मिक्स करून घेतलं छान. अगदी पारंपरिक पद्धतीनेच आपण हा बनवलाय तरीसुद्धा खूप छान बनतो. आता जे आपण तूप गरम करून घेतलंय कडकडीत, बघा असा मस्त चरखा बसला, चर्र आवाज आला की ते अगदी जे गाजर आहे, जो किस आहे गाजराचा अगदी छान दाणेदार बनतो आणि अगदी चर्र आवाज आला की मस्त वाटतं. तर हा तडका मात्र तुपाचा नक्की वरतून घाला. हीच ती एक्स्ट्राची स्टेप होती ज्याच्याने आपला हलवा छान दाणेदार बनतो. आता हे आपण जे फ्राय करून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते वरतून घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. इथे बघू शकता खूप छान आपला हलवा तयार झालेला आहे. साईडनी तूपसुद्धा खूप मस्त सुटलेलं आहे. अगदी जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते. आता आपण जायफळ वेलचीची पावडर घातली, ड्रायफ्रूटसुद्धा घातले, अगदी पाणीसुद्धा पूर्ण सुकलेलं आहे. अगदी छान आपला हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करून हलवा थंड करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण आपण इथे थोडासा थंड झाल्याच्या नंतर खाली उतरवून घेतलेला आहे. अजूनही त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वाफ आहे. तर आपण आता काढून सुद्धा घेऊया. अगदी जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते, त्याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे. इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. आता बघा अगदी छान ड्रायफ्रूटसुद्धा वरतून घालून घेतले. अगदी जवळून चमच्यावरती घेऊनसुद्धा तुम्हाला दाखवते. खूप छान हलवा तयार झालेला आहे. नक्की या थंडीच्या दिवसामध्ये या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हलवा बनवून बघा. आणि मेन म्हणजे खवा न वापरता अगदी तुम्ही पनीर वापरून जरी हा हलवा, आणि पनीर वापरून खरंच खूप छान होतो हं.
नक्की बनवून बघा, तुम्हाला समजणार सुद्धा नाही की आपण ह्याच्यामध्ये खवा वापरला आहे की नाही. खूपच भारी होतं चवीला. नक्की बनवून बघा आणि तुमचे जे काही अनुभव असतील तर ते माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.